Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं ना, आता इकडे ही ईश्वरीच्या घरातील सर्वजण घरी येतात तेव्हा मात्र ईश्वरी एकटीच घरात अगदी शांत बसलेली असते. तेव्हा सर्वांचं लक्ष ईश्वरीकडे जातं. ईश्वरी लगेच आता सर्वांकडे बघत राहते. सर्वजण ईश्वरीला त्याचं कारण विचारू लागतात की ईश्वरी तू अशी गप्प का? त्यावर आता ईश्वरी बोलते की मला असं वाटतं की नेमकं मी जिथे काम करते ना तिथे एक खूप मोठा गलती प्रॉब्लेम झाला आहे असं ईश्वरी सर्वांना सांगू लागते. तेवढ्यामध्ये आता ईशूची आई बोलते की अगं बाळा काय झालं आज तिथे सर्व क्लिअर झालं होतं ना? त्यावेळेस आता ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता ईश्वरीला पुन्हा विचारतात की म्हणजे तिथे सारखे सारखे प्रॉब्लेम होतात का? अगं ईशू, तुला जर परेशानी होत असेल तर काहीच काम करायची गरज नाही आहे, सोडून दे ते काम, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा ईश्वरीला बोलतात. तर ईश्वरी बोलते की बाबा तुम्ही एवढं परेशान होऊ नका, जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की नाही नाही, माझ्या मुलीला जर अशी त्रास होत असेल तर काय करायचं आहे ती नोकरी करून, तुला अशा शंभर नोकरी मिळेल असं पण इकडे बाबा बोलतात. तेवढ्यामध्ये आता ही नम्रता जी आहे ती या ईश्वरीच्या बाबांना बोलते की अहो बाबा तुम्हाला माहीत आहे का, ही जिथे कामाला जाते ना त्या मा मुलाचं नाव काय ठेवलं माहीत आहे का, भडकूचंद, असं ईश्वरी हसतच बाबांना सांगते. त्यानंतर इकडे आता हे आजी आणि ही अंजली व हे राकेश हे तिघेजण घरात बसलेले असतात. तर आता इकडे ही आपली अंजली जी आहे ती सर्वांना खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की ही ईश्वरी जी आहे ना ती ईश्वरी आपल्या अर्णवला खूप आवडते. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव घरात येतो. आता पटकन काही काही अर्णव समोर जातात आणि विचारतात की ईश्वरी भेटली का तुला अर्णव? तर अर्णव खूप चिडतो. अर्णव लगेच बोलतो की तुम्ही मला कायम विचारता की चिडतो भांडतो, मग त्याचं कारण अजूनपर्यंत का क्लिअर नाही केलं, असं पण इकडे अर्णव हा इकडे या आपल्या आजीला सांगत असतो. तेवढ्यात आता इकडे अर्णव जो आहे तो या सर्वांना बोलतो की तुम्ही तर अगदी सर्वजण कमी होतात, आता तर ती ईश्वरी देसाईसुद्धा मला त्रास देते, का करता हे सर्व तुम्ही, याचं उत्तर मिळेल का मला, असं हा अर्णव आता सर्वांना विचारू लागतो. त्यानंतर आता इकडे आजी जी आहे आजी ही आपल्या अर्णवला विचारते की अरे बाळा प्लीज माझं ऐकून घे ना. तर अर्णव बोलतो की इथून पुढे लावण्याचा विषय इथे स्टॉप करायचा आजी, प्लीज तुला माझं ऐकावंच लागेल, असं अर्णव आता ह्या आजीला बोलतो. त्यानंतर आता राकेश बोलतो की अरे अर्णव असं काय करतोस तू, आजींना तुझी काळजी वाटते म्हणूनच त्या बोलतात ना. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की लावण्यामुळे मला काय काय वाटतं हे प्लीज मला विचारू पण नका. तेवढ्यामध्ये आजी बोलते की तू पण मग स्पष्टपणे सांगून टाक की तुला असं वाटतं की मी तुझ्या वाईटावर आहे म्हणून. अरे तुझ्यावर जे काही मी करून घेत आहे ते चांगल्यासाठीच करून घेत आहे ना. तुला लग्न करण्यासाठी मी लावण्याशी जी भाग पाडत आहे ते चांगल्यासाठीच करत आहे ना, असं आजी या अर्णवला बोलते. तर अर्णव लगेच बोलतो की हे बघ आजी, तुझा प्रश्न चुकीचा आहे.
माझी आजी माझ्या बाबतीमध्ये कुठलाच अजिबात काही मी डिसिजन चुकीचा घेत नाही आहे, असं पण इकडे ही आजी जी आहे ती आपल्या अर्णवला सांगत असते. त्यानंतर इकडे ही आजी या अर्णवला बोलते की प्लीज अर्णव, तू माझं ऐक. नंतर इकडे ही आजी जी आहे ती अर्णवला बोलते की अरे लावण्य कुठे आहे, ती दुखावली गेली असेल. तर वल्लरी लगेच बोलते की अहो मी आत्ता तिच्याशीच फोनवर बोलत होते, खूप रडत होती ती, ती अजून तिच्या मनातलं तरी कुणाला सांगणार. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव मामींवर खूप भडकतो आणि लगेच बोलतो की हा ना, कुणाला सांगणार मामी, तुम्ही सुद्धा लई मध्ये मध्ये बोलता हो, तुम्हाला तर तिची बाजू खूप रिअली क्लिअर वाटते ना, परंतु तुम्ही जसं त्या मुलीला समजता तशी ती मुलगी नाही आहे, असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो आता या मामींना बोलतो आणि तेथून निघून जातो. इकडे ही आजी जी आहे ती आपल्या ह्या जावई बापूंना बोलते की म्हणजे राकेशला, तुम्हाला माहीत आहे का हा इतका चिडचिड करतो आणि असंच आमच्याशी वागतो. तेवढ्यामध्ये आता वल्लरी इकडे तिकडे बघते. वल्लरी लगेच बोलते की काही जरी झालं तरी लावण्याचं आणि अर्णवचंच लग्न व्हायला हवं, असं पण इकडे ही मामी आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे ईश्वरी ही घरात असते. ईश्वरी आपल्या आईशी सर्व काही मनातल्या भावना ज्या आहेत त्या मोकळ्या करत असते. नंतर आता इकडे ही जी काही आपली ईश्वरी आहे ती ह्या आपल्या आईला सांगते की मी इतकं काही त्या अर्णव सरांना समजावून सांगितलं, परंतु त्यांनी मला समजून घेतलंच नाही अजिबात, असं पण इकडे ही जी काही आपली ईश्वरी आहे ती आईला सांगत असते. त्यानंतर इकडे सुप्रिया बोलते की मला तर वाटतं अर्णव जो काही वागतो तो अगदीच बरोबर वागतं, कारण त्याचं जर लावण्यावर प्रेम नाही आहे तर मग तो कशाला तिच्या तिला एवढं हे करेल, तो तिला कशाला डिमांड डिमांड देईल, कारण त्याच्या मनात जर नाहीच आहे तर तो रिॲक्ट होणारच ना, असं पण ही सुप्रिया आता आपल्या मुलीला बोलते. तर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की मला आत्ता कुठेतरी कळलं की अर्णव सर एवढे हर्ट का झाले असतील, परंतु काय करू आई मी सांग ना, असं ईश्वरी ही आपल्या आईला विचारते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही आपली सुप्रियाची आई बोलते, तू एक काम कर, माफी मागून टाक त्यांची. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो ना, मी आता त्यांची माफीच मागून टाकते, म्हणजे अगदी सर्व काही बढियाच होऊन जाईल, असं पण इकडे ही आपली ईश्वरी ही आपल्या आईला सांगते. त्यानंतर आता इकडे सुप्रिया पुन्हा बोलते की अगं बाळा, आता तर माझ्या मनातलं बोलली. आता अर्णव हा रूममध्ये असतो आणि तो एकटाच असतो, त्यामुळे आता तो खूप विचारात पडलेला असतो, त्याला सुचत नाही की नेमकं काय करावं. नंतर आता इकडे ह्या अर्णवला आपल्याला ह्या ईश्वरी देसाईने कशा प्रकारे त्या डेटवरती बोलावलं आणि सर्व सत्य कसं सांगितलं हे सुद्धा सर्व आता ह्या आपल्या अर्णवला आठवत असतं आणि अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. असं बघायला मिळतं की आता जेव्हा अर्णवला ह्या ईश्वरीबरोबर जे काही घालवलेले क्षण असतात हे सुद्धा सर्व आठवतात आणि ईश्वरी आता खरोखर किती खुश झाली होती हे सुद्धा सर्व अर्णवला आठवू लागतं. अर्णव त्याच गोष्टीचा विचार करत असतो. दुसरीकडे आता जेव्हा ही ईश्वरी आपल्याला बाहेर गेल्यानंतर कशा प्रकारे आपली काळजी घेतली होती आणि अगदी प्रेमाने तिने आपल्याला काळजीपोटी जे काही पाणी पिण्यासाठी आणून दिलं होतं, पूजा पार पडताना सुद्धा ईश्वरीने आपल्याला धोतर कशा प्रकारे घालून दिलं होतं हे सुद्धा सर्व आता अर्णवला आठवू लागतं. कारण मित्रांनो, अर्णव या ईश्वरीच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेला असतो, त्याला ईश्वरीची खूप आठवण येत असते. तो बिचारा एकटाच त्या बेडवरती पडतो आणि पुन्हा एकटाच विचार करू लागतो. इकडे अर्णव जो आहे तो एकटाच आपल्या मनाशी बोलतो की आता काही जरी झालं तरी मला डिसिजन घ्यावं लागणार आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता इकडे अर्णव आता खूप विचार करत असतो आणि बोलतो की आता मी गप्प बसणार नाही, आता मी डिसिजन घेणार म्हणजे घेणार, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे आपल्या ह्या आजीसाठी नवनवीन मुली आता ह्या इंटरव्ह्यूसाठी ह्या अर्णवने इकडे घरात बोलवलेले असतात आणि तेवढ्यामध्ये आता ईश्वरीसुद्धा तिथे येते. हे सर्व बघून आजीला खूप मोठा धक्का बसतो. आजी बोलते की अर्णव तू काय वागतोस, अरे काय चालू आहे तुझं, असं पण इकडे आजी हे अर्णवला बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते. आता आजी लगेच ईश्वरीला आपल्याजवळ बोलावून घेते आणि लगेच बोलते की हे बघ, ईश्वरीशिवाय मला आता कुणीच नको आहे, मला काही गरज नाही ह्या मुलींची. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की एवढं काय कळतं ह्या मुलींना हे की दुसऱ्या कुणाला कळत नाही आहे, असं पण इकडे अर्णव आता ह्या आपल्या आजीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता बिचारी ही ईश्वरी गपचूप जवळ उभी असते, तिला काही सुचत नसतं. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की हो ना सर, मला यातलं काहीच येत नाही हो, तुम्ही अगदी बरोबर बोललात. तर इकडे अर्णव लगेच बोलतो की मग तू आ तुला जर काही कळत नाही तर मग तू आजीची काळजी कशा प्रकारे घेत होती. तेवढ्यामध्ये आजी बोलते की अरे मी तुला अगोदर सांगितलं होतं चिंटू की मला माझ्या मनाला जी मुलगी मला आवडेल तिला मी माझ्या जवळ कामाला ठेवू शकते, असं ईश्वरीसमोर आता ही आजी या अर्णवला सांगते. तर अर्णव बोलतो की नाही आजी, मला अशी उडवाउडवीची उत्तरे देऊ नको, तू कन्व्हिन्स आहे तर एक व्यवस्थित उत्तर असं दे मला की तुला ही का आवडतेस, तू का मला पटवून सांगू शकत नाही. तर आजी खूप भडकते. आजी बोलते की ती अजिबात सांगू नको मला, मला नाही पटत या तुझ्या गोष्टी, असं आजी ह्या अर्णवला बोलते. तर इकडे आता अर्णव बोलतो की तुला मिस इंदोरच का हवी आहे. त्यावेळेस आता इकडे आजी लगेच बोलते की कारण मिस इंदोरच फक्त तुला आणि लावण्याला लग्नाला तयार करू शकते, असं आजी पटकन रागामध्ये बोलून जाते. त्यावेळेस आता इकडे अर्णव लगेच आपल्या या आजीला बोलतो की हेच ऐकायचं होतं आजी मला, तू आज बोलून दाखवलं मला, असं पण सर्वांसमोर अर्णव आपल्या आजीला बोलतो. नंतर इकडे अर्णव आता या मुलींना लगेच तेथून काढून देतो. आता सर्वजण अर्णवकडे बघतात. नंतर इकडे अर्णव लगेच आपल्या आजीला बोलतो की आजी तुला काहीच झालेलं नव्हतं, फक्त मला आणि लावण्याला एकत्र आणण्यासाठी तुला ईश्वरी हवी आहे, बाकी काही नाही, असं अर्णव आता या ईश्वरीसमोर आजीला बोलत असतो. आता तर इकडे आजी खूप टेन्शनमध्ये असते. त्यानंतर इकडे आजी बोलते की अरे तू असं काय करतोस. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की फक्त मिस इंदोरने माझं आणि ह्या लावण्याचं जुळून द्यावं एवढीच तुझी इच्छा आहे. तर आजी बोलते की तू चिटिंग करतोस. तर इकडे अर्णव बोलतो की तू जे वागते ते चिटिंग करत नाहीस का मग, असं आता जेव्हा अर्णव या आजीला बोलतो तेव्हा आजीला बोलायला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते.
अर्णव लगेच या ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, आजीची काळजी घेतल्याबद्दल thanks बरं का, असं पण इकडे अर्णव आता या आजीसमोर ईश्वरीला बोलतो आणि बोलतो की इथून पुढे तुला आता सर्व्हिसची गरज नाही आहे, आजपासून तू अजिबात कामावर यायचं नाही आहे, मी तुला नोकरीवरून काढून टाकतो, असं पण अर्णव जेव्हा आता सर्वांसमोर ईश्वरीला बोलतो तेव्हा अंजलीला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि इकडेही मामी खूप खुश होते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की नेक्स्ट टाईम तुला सांगतो, इथून पुढे अजिबात चूक करता कामा नये, असं पण इकडे हा अर्णव म्हणत असतो. ईश्वरी लगेच या अर्णवला बोलते की आजपासून माझी सर्व्हिस गेली असं तुम्ही खूप सोपे मनाने सांगता, कारण चुकलेलं डिझाईन जर रिजेक्ट करण्या इतकं सोपं नाही आहे हे, परंतु माझ्यासाठी हे एवढं सोपं नाही आहे, असं पण ईश्वरी या अर्णवला बोलते. तेव्हा आता अंजली ईश्वरीकडेच बघत राहते, मामी इकडे तिकडे बघतात. ईश्वरी बोलते की आत्तापर्यंत मी आजींच्या सर्व गोष्टींची काळजी घेतली, अगदी त्यांच्या मनाची सुद्धा. नातं आणि नोकरी एवढ्या सोप्या गोष्टी नसतात, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत ह्या. फक्त आजींची नोकरी करत नव्हते तर एक नातं होतं कुठेतरी, असं पण इकडेही ईश्वरी आता ह्या आपल्या अर्णवला बोलते. आजींची इच्छा होती म्हणून मी लावण्य मॅडमला आणि तुम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती म्हणत असते. गोष्टी मी तुम्हाला का सांगत होते हे नाही कळणार तुम्हाला, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती ह्या आजीला आणि अर्णवला म्हणत असते. आजी माझं जर काही चुकलं असेल तर माफ करा बरं का, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आता ह्या आजीला बोलते आणि लगेच आजीला घट्ट मिठी मारते. आजी लगेच ईश्वरीच्या डोक्यावर हात ठेवतात आणि बोलतात की बाळा मी आहे, काळजी करू नको. त्यानंतर इकडे आजी लगेच आता रूममध्ये निघून जातात आणि ही अंजली ताईसुद्धा आजीच्या पाठीमागे जाते आणि ईश्वरी समोरच असते. आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघतो, आकाश पण जवळ असतो, मामा पण जवळ असतात. आता ईश्वरी पुन्हा या मामाकडे पण बघते आणि लगेच हात जोडते आणि लगेच तिथून बाहेर पडणार असते. तेव्हा आता मामांना पण वाईट वाटतं, मामा लगेच रूममध्ये निघून जातात. इकडे आकाशच आता एकटा समोर असतो. आता आकाश पण आपल्या रूममध्ये निघून जातो तेव्हा ईश्वरी मात्र एकटीच आता अर्णवसमोर उभी राहिलेली असते. आता तेथून हळूहळू एकटीच निघून जाते आणि अर्णव एकटाच रूममध्ये असतो. आता ईश्वरी जेव्हा तिथून जात असते तेव्हा अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. जाते आणि ईश्वरीचा पाय घसरतो, ईश्वरी खाली पडते आणि लगेच अर्णव पळत जातो आणि ईश्वरीचा हात आपल्या हातात घेऊन तिला हळूच उभं उभं करतो आणि आधार देत असतो. तेव्हा ईश्वरी लगेच आपला हात बाजूला करून घेते आणि अर्णवला बोलते की सर मला तुमचा आधार नको आहे, असं ईश्वरी अर्णवला बोलते. मिळतं की आता ईश्वरी घरी येते आणि ईश्वरी घरी आल्यानंतर इकडे आता ईश्वरी घरी आल्यानंतर तिची आई विचारते की बाळा तू आज एवढ्या लवकर का आली? तेव्हा ईश्वरी बोलते की आई मी काम सोडलं. आता तर राकेश तिथेच असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं मनाची कटकट गेली, हिने काम सोडलं, आता लपवाछपवी करायचा विषयच नाही राहिला, असं पण ही राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही आपली जी काही ईश्वरीची आई सुप्रिया असते ती अर्णवला कॉल करते आणि अर्णवला बोलते की तू घरी येतोस का, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर इकडे अर्णव हो असं बोलतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.